हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हे बघा भाऊ चाललाय आता गुळ भाताचा निवद घेऊन आणि नारळ बी घेऊन चाललाय. कोणत्या देवाला फोडायचंय, कोणत्या फोडायचंय रे?
मस्त आपल्या अंगात येते ना मसावाचा.
मस्त बघा बघा पोशाख बघितलं का, चप्पल बिप्पल.
हा झालं की गाणं.
आमच्या इकडं देवाला निवद बिवद दाखवितात भात. मी आता चालले एकटीच, कारण सगळी गँग आधीच वावराकडे जायला.
कापताना.
आणि तुम्ही म्हणत असाल हे ताट कशाला घेऊन चालली, तर हे भाऊजीचं ताट आहे. ते गबऱ्यान त्यांचं आमच्याकडं आलं होतं ना, आमचं त्यांच्याकडे, म्हणजे सगळी उलटा पालट झाली होती ताटांच्या नावांवरून, म्हणून आता ते त्यांना द्यायचे. तर मी डायरेक्ट त्या ताटात दिसते बघा, मस्त असं दिसतंय त्याच्यात. दादाला सगळे हसतात, म्हणतात माणूस की दाखवून आलं त्या काय एवढी जण कापायलात, आणि त्यात ना आणि आत्तीची मजा घेती जोशातच बर काय हे करायला कापायला. इकडे भावन मीच माग राहिलं, याचं चालू स्टोरी ठेवायचं का. चला आता भात उभरात आहे म्हणून तोंड बिंड बांधून घेतलंय. आता नानीनं मोबाईल ठेवलाय, गाणी बिणी लावल्यात. आता बघा गाणी लावल्यावर काय स्पीड येतोय.
आयला मामांची गेली पुढे घे आवरून.
आळाशा नीट टाकेल नाही म्हणून आत्तीने मामा तिकडे गेलेत नीट कराय. बघा पर आता सरळच आल्या पाहिजे. बघा ही मामांची यार का, ही शेजारची मामांची नाही, आमच्या दोघांच्या वाकड्या झाल्यात, तिकडे बी वाकड्या मामानीवर सरळच गेल्या, दोरीतच आल्या पाहिजेत.
दोन आणि आमच्या दोघांच्या वाकडे.
आली आली दादा एकदम सरळ आला.
आज सगळं भात कापू लागेल, पण उद्या गोळा करायला मला वाटत नाही पाय वक्तीला
मग खाली बस, खाली बसून का
खाली वाटणार नाही. है ना गौऱ्या? ताट वाहून जाशील.
डिस्कशन डिस्कशन. आणि एक बघा मोबाईल किडा दे, बघितला का तुम्ही? बघितला का?
हा कोणचं काय तर कोणचं काय, कोणचं मोबाईल कुठे वळवायचं. माटोरी गेली का पावले.
पाणी आहे ना,
याचं स्टोरीचं चाललंय बघा.
पाणी बसून ठेवायला लागतं.
थांब रे तुझा इळा बघू दे कसं आहे,
हा गेली गेली नाही गेली आईला.
कसं आहे इळा.
होईल ना कोरडं.
मग
मामा पाणी प्यायला बसलेत, मा इळ्याला इज्जत नाही पार. हे बघा उभं राहून झालं का बसून, बसून झालं का उभं राहून. आणि मामांनी यार का इथं मध्ये अशा हे केलं होत्या आळशा, आता ते नेऊन ठेवतात तिकडे. ह्यो बघा असं तिरप घ्यायचंय त्या याच्या गिनी गवतापर्यंत, पण काय हा घेईनच. आणि काय वाटतंय काय ग कमरा हात ठेवलं, कसं वाटतंय? आज होईल का बात का आपण?
होय मला डीजे नाव आहे सांग ना. डीजे नाव आहे डीजे.
डीजे बोलते सबको कोलते. काय का अशी काला बघती भाऊ का?
कशी बघ
आंखों से शांत करना चाहती है तेरे को, देख.
टाळ्याला व्हिडिओ बंद होते, मग ती सांगते अशी ठेशी.
काळे बघितलं का तुला काय म्हणती? काळे म्हणते ना आणि तुला
मी चल कलर केक केक करू.
चला आत्ती पशी.
आज ते तर म्हणायला लागलं तर म्हणायला लागलं.
चल कलर चेंज करायचा ना.
मध्ये आत्तीला घेतात का?
चला आत्ती पशी कोण लय हे चाल. कात्री काय वाकू माप ये जागा.
गप्पाच बंद केलं दादा.
बोला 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 ना काहीतरी.
तर बाजूला पाय नको देऊ तिथे.
एवढा पावर काला करतो?
आवाज.
हा, हा. एवढे ठेव.
व्हिडिओत भांडणं आलं मी अशीच टाकणार आहे.
हा, आणि ते माग कधी मी टाकीतो मान आणि मान घालतो.
आता नाही का काय कर्तव्य बिर्तव्य डायलॉग मारला.
गप तू.
पाणी प्यायचं का प्या.
मोबाईल किडा बघा, मोबाईल किडा.
हम्म ते वावराचं मापात येईल असं एवढं.
गौरी खाली हात पाय
लगेच स्टेटस बघा ती. स्टेटस किती जणांनी बघितले ते लगेच बघा ती.
दाखव बरं मला ब्लॉग तयार करू बरं इथं.
नमस्कार.
अरे बघा, हा बघा
पाणी घे पाणी. दादा बघ पुढे जा.
मामा तिकडे गेलं. नाणी पार उन्हात बसली, नाणे सावलीला बसायचं तर.
इकडे या ना.
आता एवढी एक पात न्यायचीच आहे. हा का इकडे निघलाय बाई कापायला लागलाय.
खाली खाली
बाई कापशील मुस्काड तोंड्या.
दे ब्लॉग काढू दे.
या का हा या हत्यार यार का, पण हात्या हातावर आल्यावर डायरेक्ट काम करतोय.
घे इकडे ब्लॉग काढू
झालं तोंड बिंड बांधून घ्या.
मी कधी देव इधर दे.
मला बघ मा बांधेल ते बघ, झालं बांधून.
दे हे गाईस तर पाहू शकता तुम्ही.
या दोघा आमच्या नाण्यानं बघा डायरेक्ट बुट घातल्यात. हे बघा बुट. आणि आती बिना चपलीची आणि मामा बिना चपलीचे आहेत.
ती मुंबईवाली आहे.
एक नाणी इकडे ये विना चपलीची.
नानी बिना चपलीची, दादा बिना चपलीचे आहेत. आणि आमचा इकडं शेट बिना चपलीचा आहे. यामध्ये सांगा कोण काय वाटतंय नाणे?
सांगू शकता तुम्ही कोण आहे?
काय वाटतंय बाई?
तुम्ही कामाला आलात का तुम्ही कुठून फॉरेन वरून वगैरे आलात का?
फॉरेन वरून आली काय? हे फॉरेन वरून नाही, मला ती गावाची लई अलर्जी.
हा नात करती का? भात खायला लागतंय मग यायलाच लागते या टाळणीला.
अजून
एवढं राहिलंय कधी होतंय काय ना.
आमची पात थोड्यावर आली ग सई बाई ग बाई, भात कापतानी वेळ कसा होई ग होई सई बाई. आमची पात आता थोड्यावर आली ग सई बाई ग बाई, बाकीची माणसं कंटाळा करी ग सई बाई ग बाई सई बाई. हातामध्ये वेळा घेतला ग सई बाई ग बाई, हात दुखून राहिले सई बाई ग बाई सखूबाई.
थोडंच राहिलंय.
नाणेगाठाने काढते नाही माशी सोडते.
नात करते का मोबाईल बघायलाच लागते.
चला.
नाही ब्लॉग करणार आहे आज बरं का, काही हो.
कर कर कर.
दीड वाजता आपण पाथर लागलो होतो, आता किती वाजले?
मा ब्लॉक
दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झाले.
चलो सिस्टीम फाड देंगे.
तू नको नाही, तो मोबाईल येणार ना मग.
तीनच हे राहिलेत, नाही चार राहिलेत. आवरा एक एक कापा, आवरा एक जण. मामाने एंड केला. सव्वा बारा, सव्वा बारा ते सव्वा तीन.
नांग्या येण करायला एक राहिला तर तिकडे नाही राहिलं.
नाही झालं, झालं सगळं कापून झालं.
ते गेला गजरा पोरा.
दीडला दीडला आपण ही पात आणली दीडला, आता पस्तीस झाले.
चलो चलो खाने केले. हा पस्तीस का ते ताट आहे, त्याच्यात सगळी तोंड बघतात कशी तोंड झालं कशी नाही ते.
हम्म.
बघा निकले बाई तर पहिला देखेगा गोरा दिख रहा है कि काला पड़ा है, ऐसा देख रहा है वो. अशा प्रकारे एंड झालेला आहे भाताचा. बघा किती वेळा बघा ते किती निकल्या बाईचा फ्लेक्स ताटात तोंड देख रहा है,
ए देखते बिल्कुल मिया मिया दिखता है क्या नहीं तुमको?
हे काय धुवून घेतात.
दिखता है पुरा सूर्य चमकत आहे. आता खरं म्हणजे मला हे ताट नेऊन द्यायला जायचं होतं, पण कुठं सीताफळं काढून ठेवलेत ना. फक्त गुरं इथं बांधले ते. कुठं ग डुगा डुगा कुठं चंदू? हाय चंदू. आता सीताफळ याच्यात घेतल्यात आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे माझ्याशी रिलेटेड आहे. हे बघा, इथं एक, इथं एक, इथं एक, इथं असं दुखतंय, इथं फोड आलाय, इथं फोड आलाय. विषयच हार्ड आहे. याचं काम करणं पडतंय. उद्या ह्याच हातात भात असेल, जे की भात अख्ख्या आयुष्य वर्षभराची भूक भागवणार आहे, त्यामुळे एवढं तर कष्ट तर घ्यावंच लागतील. शेतकरी म्हटल्यावरती कष्टाशिवाय पर्याय नाही. बेकार विषय. आणि इकडच्या डोळ्याला ना खरं सांगायचं ना, भाताचं पात लागलं होतं मगाशी, मगाशी आग होत होती तर इकडून कस तरीच व्हायला लागलंय डोळ्याला. बेकार विषय. वाटलं नव्हतं मला, तर वाटलं होतं दिवसभर आज कापायलाच जाईल, उद्या दिवस दोन दिवस वाढवायला जातील, पण तीन वाजेपर्यंत झालंय. एक गोष्ट सांगते, आता लई भूक लागली आणि सकाळी आपण जेवण जातो ना, त्यानंतर दुपारी येईपर्यंत आपल्याला जोपर्यंत भूक लागत नाही ना तोपर्यंत एवढं जोशात काम करत असत ना प्रत्येकजण. जेवल्यानंतर मग प्रत्येकजण असा गाळ पडतो, जास्त काम नाही करते. This is a fact. तुमची झाली का नाही या टाळी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.